कुठं गायब झाले
एक तर घुसवणे आहात.
सगळे? काळे काळे केले तुम्ही.
नाही केले काळे असेच पाहिजे. मग कसा उलटा भाजत असते तर.
टीचर टीचर सिल्लेवाला
काकू हो ना,
खात जा पोरांनो, एक एक तोंडात टाकत जा.
एक एक कोळसाही तोंडात टाकायचा.
गोटा काय घेतात
सुजल, तुझे काळे काळे झाले आहे ना दाता, ते घ्यायची पावडर काळी आणि दातावर लावायची.
ए काकू येते आहे.
कोलगेट नाही.
कोलगेट नाही.
निखिल दादाच्या गावाला गेलो.
कोणता निखिल दादा रे? कोणता निखिल दादा आणला तर काळे करी दाता कवडी एवढं बेकार झाले मग तुझे.
सुजल, तू दात घासत नाही.
खरंच नाही घासत, तरच करते. झोपेतून उठत असं.
हे बघा, हे बघा, काळे काळे झालेले. काकूनी एवढं काळ काळ करून टाकलं ना.
कुठं आहे जी नाही, त्यात काहीच नाही ना.
असेच पाहिजे.
हे बघ, हे बघ, हे बघ, तिच्या हातातलं बघा.
हा ते एखाद्या होते जाते एवढा मोठा विसतो विसतो म्हटल्यावर होते जाते.
एखादा नाही. हे बघा, हे बघा,
कोळसा आहे ना, घ्या मॅडम, कोळसा आहे ना.
कोळसा
ऊस नाही दिला मी काळ
हे उचल, हे उचल, हे बघ, हे उचल.
नाही आहे.
हा तर पुरा काळा झाला.
हा ना, काकूला दे. काळे काळे झालेले काकूला द्या.
आणि इकडे चल वाटतो
वा, एवढीशेच झाले.
माझे उद्याचे झाले. एवढूशे
एक किलो.
टाक.
एक किलोही नाही.
जास्त हरभराच होते काय लेका
ते पानांचं वजन जास्त असते. चला बसा बसा बसा, जागेवर बसा. जो बसणार नाही त्याला देणार नाही.
चला बसा, प्लेटीत देतो तुम्हाला.
ए बसा बसा, जागेवर बसा. घडी बरोबर येईल ना, त्यांना काय मिळणार?
हरभरा
हे गौरव, गौरव
हर महादेव. हे अद्वी हरभरा हर
इकडे ये, इकडे ये. ए दादू इकडे ये, भेटते भेटते ये.
बाय.
हा इकडे ये, इकडे माझ्याकडे.
हरभरा हर हर महादेव.
हा ये इकडे ये. हरभरा हरभरा हर हर महादेव.
अजून यायचं शिवचल.
काय सुजल, काय
हरभरा हर हर महादेव.
हरभरा हर
हरभरा नाही रे ते, हर बोला, हर बोला.
नाही असाच म्हणला, असाच म्हणला.
इकडे इकडे इकडे. तुला येते दादा चौदा खडी येते? लिश नाही येत. मग आता तू हरभरा खाशील का?
ए
नाही खाणार काकू? हा नाही खात पण ते मग कसं करायचं?
साबण खाते खाते.
आ
तुम्ही का माझा फोटो काढत आहे का?
काकू, आपले काकू आल्या पाहिजे की नाही रे फोटो मध्ये?
आले पाहिजे.
हा मग खूप मेहनती काकू आहे आपल्या.
किती देऊ सांगा, किती देऊ?
तुम्ही द्या ना तुमच्या पद्धतीने, मला का सांगता?
चार चार
किती पण द्या. हा हा गौरव, तू नाही खाणार आहे ना?
खाते का ना?
खाते का ना? कन कन कन
खाते का ना?
तुम्ही जे
ए बुका काय ठेवत आहे? का होते?
हा चल घेवा.
खा. हर बोला हर हर.
महादेव
<laughs> माझा आवाज कसा, तुमचा आवाज कसा? बोला बरं. हर बोला हर हर.
महादेव.
का मुळे शुगर आहे?
सगळ्याला
हरभरा.